त्या दिवशी मी सिनेमाला जय हिंद जय महाराष्ट्र करतो. खूप सारे सिनेमे त्याला अवॉर्ड्स मिळाली पण ते रिलीज नाही झाले. लोकांना माहितीच नाहीत की ते सिनेमे कधी येऊन गेले. एखादी भूमिका चांगली झाल्यानंतरचा आनंद चिरकाल आहे. हा एका मुस्लिम स्त्रीचा मेसेज आहे. हे कशावरून आलंय? माझी फिल्म बघून आलंय, घाणेकर बघून आलंय का बालगंधर्व बघून आलंय का कट्यार बघून आलंय? यशात अपयशात अवॉर्ड्स पुरस्कार या सगळ्यापासून मी केव्हाच बाहेर आलोय.
तुम्हाला की काही प्रोजेक्ट चांगले होतात, काही फसतात. पण जेव्हा एखादा प्रोजेक्ट फसतो किंवा अनेक तांत्रिक कारणामुळे तो बंद होतो किंवा चालत नाही एखादा सिनेमा, अशा वेळेला कलाकार म्हणून काय तुझी मनस्थिती असते किंवा त्याला टॅकल कसं करतोस तू?
मला सुरुवातीला खूप त्रास व्हायचा. मी जेव्हा आलो नुकता तेव्हा खूप सारे सिनेमे त्याला अवॉर्ड्स मिळाली पण ते रिलीज नाही झाले. लोकांना माहितीच नाहीत की ते सिनेमे कधी येऊन गेले. मग असं वाटतं की महत्त्वाचं काय, अवॉर्ड मिळणं महत्त्वाचं आहे का लोकांपर्यंत जाणं महत्त्वाचं आहे, सिनेमा चालणं महत्त्वाचं आहे? आणि त्याची उत्तरच मला मिळत नव्हती. मला कळतच नव्हतं की महत्त्वाचं काय आहे, म्हणजे आपण इथे का. आणि मग हे सगळं करता करता बालगंधर्वचा प्रवास तिथपर्यंत आल्यानंतर पुन्हा मी मला त्या विचारांकडे गेलो ज्या विचारांसाठी किंवा ज्या विचारांनी मी मुळात अभिनय करायचं ठरवलं, व्यावसायिक अभिनेता म्हणून काम करायचं ठरवलं. मला असं वाटतं की मी का आलो इथे, हु एम I, पुन्हा आपल्याला तिकडेच जायला लागतं. मी इथे आलो कारण मला काम करायला आवडतं. मी इथे यासाठी नाही आलो की मला कामाचे रिझल्ट्स बघायला आवडतात. बरोबर. मी नाटकात आम्ही स्पर्धेमध्ये काम करायचो तेव्हा अर्थात आमची अपेक्षा असायची की आम्हाला बक्षीस मिळावं, पण ते बक्षीस नाही मिळालं म्हणून आमचं काम करणं नाही थांबलं. त्यामुळे आनंद बक्षिसातला होता का कामातला होता, अभिनयातला होता का आपला अभिनय कोणीतरी ठरवणार की हा सर्वोत्कृष्ट अभिनय आणि त्याच्यासाठी आपल्याला बक्षीस देणार, मग तो बक्षिसातला अभिनय कामा आनंद आहे का आपण अभिनय आपल्याला करायला मिळतोय, आपल्याला एखादी गोष्ट जी मनापासून कोणाला तरी सांगावीशी वाटते ती आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आनंद आहे का त्याला अवॉर्ड मिळाल्याचा आनंद आहे? आणि माझं उत्तर मला मिळालं की आपल्याला काम करण्यातला आनंद आहे. मला एखादी व्यक्तिरेखा साकार करण्यातला जो आनंद मिळतो तो बक्षीस घेतल्यानंतर फार फार तर एखाद दिवस टिकतो, पण एखादी भूमिका चांगली झाल्यानंतरचा आनंद चिरकाल आहे. बालगंधर्व साकारल्यानंतरचा आनंद आयुष्यभर कोणी नाही काढून घेऊ शकत. लोकमान्य साकारल्यानंतरचा आनंद आयुष्यभर कोणी नाही काढून घेऊ शकत. घाणेकरचा आनंद कोणीच नाही काढून घेऊ शकत.
तसं तुला पाहते रे, आत्ता मी तुझ्याशी बोलतोय ना, आत्ता आपण सिरियल विषयी बोलतोय आणि चंदूला पण हे मला सांगायला आवडेल. इनफॅक्ट ही आपण काय म्हणतात ना, ही आपण स्वतःच स्वतःविषयीच्या कौतुकासाठी नाहीये, पण आपण टेलिव्हिजनचा रीच आणि माध्यमाचं महत्त्व यावर बोलतोय म्हणून आत्ता ताई बोलत असतानाच मला मेसेज आला म्हणून मी बघितले, वाजले म्हणून. चंदू तुझ्यासाठी पण आहे हा, कारण तुला पाहतेरेसाठी आहे, त्यामुळे हा तुझ्यासाठी पण आहे. हा एका मुस्लिम स्त्रीचा मेसेज आहे जी I think तिच्या देशावरनं कळतंय की ती अमेरिकेत राहते, पण ती मुस्लिम आहे. ठीक आहे. तिचा मेसेज आहे, got to know you after reading comments on Tumse Tum Tak that took me to YouTube and find this serial which was Tula Pahte Re. Though no English subtitles, but you showed the class, integrity and grace to its fulfillness. Superb, fell in love with your smile. त्याच्यानंतर देवेंद्र सिंग हा पंजाबचा पोरगा आहे. Hello, how are you sir? I am मैं आपका बहुत बड़ा फैन हूँ. आपको पता नहीं मैं पंजाबी हूँ और मुझे मराठी का एम तक भी नहीं पता और मैं आपकी सीरियल देख रहा हूँ. तुला पाहते रे एक सौ उनचासवें एपिसोड पर हूँ. What a acting, I seriously love you so much sir. बस अंदाज से देख रहा हूँ कि आप क्या बोलते हो सीरियल में, but I like your acting. त्याला मराठी पण नाही येत. हां, हा दुसरा अजून एक पंजाबी. My name is Manpreet and I am from Punjab. I watch your serial Tula Pahte Re just a few days ago. I only know twenty percent Marathi, but I understood the serial completely and I watch all the episodes in three days. I like your acting a lot. Best wishes for all your future projects. हे कशावरून आलंय? माझी फिल्म बघून आलंय, घाणेकर बघून आलंय का बालगंधर्व बघून आलंय का कट्यार बघून आलंय, काय बघून आलंय? तुला पाहते रे काय फिल्म आहे? आणि हा एक नाही आहे. आत्ता तुला पाहते रे बघून मला शेकडोनी मेसेजेस येतात आणि ते सगळे नॉन महाराष्ट्रीयन्स आहेत. त्यातल्या एकालाही मराठी कळत नाही आणि ते एका वन गो मध्ये सिरियल बघतात. दोनशे ऐंशी एपिसोड, दोनशे ऐंशी एपिसोड रिपीटेडली बघतात पंधरा पंधरा वीस वीस वेळा एका बैठकीत. आनंद कसला आहे मग? कामाचा आनंद आहे ना. त्यामुळे ज्या क्षणी काम माझं संपतं, सिनेमाचा शेवटचा दिवस असतो, सिनेमाचं डबिंग असतं, ज्या दिवशी डबिंग संपलं त्या दिवशी मी सिनेमाला जय हिंद जय महाराष्ट्र करतो. त्या सिनेमाच्या पुढच्या कुठल्याही यशाशी अपयशाशी माझा दुरान्वयी संबंध ठेवत नाही मी, कारण मला त्याच्यात अडकायचंच नाही आहे. मी हे तुला वाचून दाखवलं कारण हे येत आहेत म्हणून वाचून दाखवलं. तुला पाहते रे संपलं, आमच्यासाठी केव्हा संपलंय? लोकांना त्याच्यातनं अजूनही आनंद मिळतोय ना, मी नाही त्याच्यात अडकून पडलोय.
माझ्यासाठी तो प्रोजेक्ट संपला, thank you so much, Jai Hind, Jai Maharashtra. पुढचं इथे माझी परत शून्यापासून सुरुवात आहे. या समरवरती मला परत पहिल्यापासून प्रेम करायला लागणार आहे. ह्याच्यात मला विक्रांत सरंजामेला आणून नाही चालणार, तो गेला. हे नवीन आहे पोरगं माझ्यासाठी, त्याला उभं करायचं मला. त्याच्या छोट्या छोट्या गोष्टी मला शोधायला लागतील, त्याच्यामध्ये भरायला लागतील, त्याचे एक्सप्रेशन शोधायला लागतील, त्याचा सूर शोधायला लागेल, त्याच्या हालचाली, मुवमेंट, स्माईल, हे जेव्हा येईल तेव्हा समर राजवाडे एक स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणून उभं राहील. आणि ही सिरियल ज्या दिवशी संपेल त्या दिवशी मी त्याला जय हिंद जय महाराष्ट्र करीन आणि मी दुसरीकडे वळीन. आता त्याच्या यशात, अपयशात, अवॉर्ड्स, पुरस्कार या सगळ्यापासून मी केव्हाच बाहेर आलो आहे, कारण त्याचं मर्म मला समजलं आहे. अभिनयातला आनंद माझ्याकडनं कोणीच काढून घेऊ शकत नाही, ना कुठला पुरस्कार काढून घेऊ शकत, ना हाऊसफुलचे बोर्ड काढून घेऊ शकत, ना रिकाम्या खुर्च्या काढून घेऊ शकत, ना कोणीच काढून घेऊ शकत नाही. मला काम करण्यातला जो आनंद मिळतोय, मोरासारखं आहे ना, मोर तुला आनंद वाटतो म्हणून पिसारा फुलवत नाही, त्याला स्वतःला वाटतं म्हणून तो पिसारा फुलवतो. ज्या क्षणी तो तुझ्यासाठी पिसारा फुलवायला सुरुवात करेल ना, त्या क्षणी त्याचं मोरपण संपलेलं असेल. मला असं वाटतं कलाकारांनी पहिल्यांदा स्वतःच्या आनंदासाठी कला सादर केली पाहिजे. तू जर इतरांच्या डोळ्यामध्ये तुझ्या कलेतला आनंद शोधायला लागलास तर तू त्या स्वतःच्या कलाकृतीचा आनंदच कधी घेऊ शकणार नाहीस.